सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज पालखी सोहळा सरला बेट ते पंढरपूर दरवर्षीप्रमाणे निघालेल्या पायी पालखी सोहळ्याचे आज श्रीरामपूर येथे मोठ्या उत्साहात आगमन झाले. पालखीचे स्वागत फुलांच्या वर्षावात करण्यात आले. यावेळी पहिले AshwaRingan सोहळ्याचे आयोजन करण्यात आले, ज्यात शेकडो वारकऱ्यांनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतला. परिसरात हरिनामाचा गजर आणि जय रामकृष्ण हरीचा घोष घुमत होता. पालखीच्या दर्शनासाठी आणि रिंगण पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले.
गंगागिरी महाराज श्री क्षेत्र सरला बेट ते पंढरपूर पायदिंडी सोहळा श्रीरामपूर या ठिकाणी पोहोचला आहे. तर आपल्यासोबत सरला बेटचे मठाधिपती महंत धर्मयोद्धा रामगिरी महाराज आहे. तर महाराज, आपल्या या पालखी सोहळ्याचे यंदाचे कितवे वर्ष आहे आणि या वर्षी विशेष काय आहे?
गंगागिरी महाराजांची ही दिंडी सोहळ्याची 200 वर्षाची परंपरा आहे आणि आता ही 6वी पिढी आहे. अशा प्रकारे ही परंपरा चालत आलेली आहे. हजारो वारकरी या ठिकाणी दिंडीमध्ये सहभागी असतात. यावर्षी 3 ते 4 हजार वारकरी सहभागी आहेत आणि पंढरपूरला जात असताना भगवंताचं भजन करीत करीत, समाज प्रबोधनाचं कार्य करीत करीत, कथा कीर्तनाच्या माध्यमातून भक्तीचा आनंद घेत ही वारी चाललेली आहे.
आणि आपलं आळंदी या ठिकाणी सद्गुरू गंगागिरी महाराज मठाचं काम चालू आहे, तर Sudarshan न्यूजच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय सांगाल?
हा, सद्गुरू गंगागिरी महाराजांचा जो मठ आहे, असं भव्य काम जवळजवळ 9 ते 10 कोटीचं आपलं ते बांधकामाचं अशा प्रकारचा तो प्लॅन आहे आणि जवळजवळ त्यामध्ये 40% काम झालेलं आहे, अजून 60% काम बाकी आहे. तर जो बेटाला मानणारा जो समाज आहे तो तर देणगी देतच आहे, पण ज्याला कोणाला योगदान करायचं असेल निश्चित त्यांनी योगदान करावं आणि ते राहिलेलं काम ताबडतोब त्याद्वारे पूर्ण होईल.
आणि आजच्या या तरुण पिढीला काय संदेश द्या वारीच्या माध्यमातून?
वारीच्या माध्यमातून तरुण पिढीला हा संदेश आहे की तरुणांनी आणि व्यसनापासून दूर राहावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांचा एक संदेश आहे की आपल्या मातेच्या आईच्या नावाने एक वृक्ष प्रत्येकाने लावावा. तर मी असा एक संदेश तरुणांना देईल, कारण देशातलं प्रदूषण जर कमी करायचं असेल तर निश्चित हा मार्ग आपण हातात घेतला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने जर एक एक वृक्ष लावला तर या देशामध्ये आणि 140 कोटी झाडं एका दिवसात लागतील. मग अशा प्रकारे आणि वृक्षारोपण आपण करावं आणि प्रदूषण कमी करावं.
सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी Sudarshan न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर suresh chavhanke आणि Sudarshan परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.